दर्शक हो आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी आम्हा मराठ्यांना संपवायला आलेला औरंगजेब याच महाराष्ट्रात गाडला गेला त्याची कबर शौर्याचं प्रतीक म्हणून ठेवावी राज ठाकरेंच्या आदेशानुसार महाराष्ट्र राज्यात आम्ही औरंगजेबाची कबर सोलापूर पासून तीनशे चाळीस किलोमीटर अंतरावर अशी बॅनरबाजी करणार असल्याची प्रतिक्रिया सोलापूर महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष अभिषेक रंपुरे यांनी सोमवारी दुपारी तीन वाजता पत्रकारांशी बोलताना दिली मुद्दा आता उपस्थित झालेला आहे त्याच्यावर राजसाहेबांनी पूर्ण इरामय कबर हटवायची का कबर ही आपल्या येणार पिढीला दाखवली पाहिजे आपण प्रतापगडावर प्रतापगडाच्या पायथ्याशी बघतो अफजल खानाची खबर आहे की शिवाजी महाराजांच्या आज्ञेनुसारच तिथं आदेशानुसारच तिथं बांधलेली असणार आहे जी, जी, जी बर्ड की ती तर नक्की गोष्ट आहे तेव्हा ही वी जी आपल्याला येणाऱ्या पिढीला जी दाखवायसाठी आपण ठेवलेली आहे ही का काढण्यात काहीच तथ्य नाही जे कोणी पक्षातले कोणी बाकीचे कोण ओरडत असतात कबर उखरून टाकली पाहिजे हे केली पाहिजे हे दहा दहा फुटं आहेत चूक आहे करणं योग्य नाही कारण आपण येणाऱ्या पिढीला आपण औरंगजेब काय दाखवणार आहोत आणि इथं या मातीत आपल्या महाराजात गा गाठलेला दाखवणार आहोत जी पुस्तकात वाचतो आपण जे आपले येणारे ला चौथीच्या प चौथीच्या धड्यात आहेत शिवाजी महाराजांचे धडे येणाऱ्या पिढीनं आपण हेच दाखवणार किंवा हा औरंगीजी मराठ्यांवर चाल करून आलेला शिवाजी महाराजांनंतरही शिवाजी महाराजांचा विचार मारू शकला नाही शेवटी तो विचार मारायचा तर सोडाच शेवटी महाराष्ट्राच्या मातीत गाडला गेला ते आपण कबर दाखवण्यासाठी हे आपण आता हे फलक जिल्ह्यात मागं लावलेली आहे असे आपण इथं आमच्या सोलापूर आधीच प्रत्येक ठिकाणी लावणार आहोत आणि महाराष्ट्रातून प्रत्येक ठिकाणी जिथं जिथं फुलसादाबादला जातो रस्ता तिथं तिथं आपण लावण्याचं आव्हान करणार आहोत आणि सर्व पक्षांनी हा मुद्दा यातला पाहिजे की औरंगाबादची खबर ही राहिलीच पाहिजे ती न काढता ही आपल्या येणाऱ्या पिढ्यांना दाखवली पाहिजे सोलापुरातील तुळजापूर नाका या ठिकाणी ही बॅनरबाजी करण्यात आली आहे यावेळी वाहतूक सेना शहर संघटक जितेंद्र टेंभुर्णीकर विद्यार्थी सेना शहर अध्यक्ष बाळासाहेब सरवदे शहर उपाध्यक्ष पवन देसाई वैभव रंपुरे आदी उपस्थित होते एकच भूमिका आहे की परवा गुढीपाडव्याच्या सभेला राजसाहेबांनी आम्हाला सांगितलं होतं की राजसाहेबांनी की जी जिथली जी कबर आहे औरंगजेबाची ते आपल्या शौर्याचं प्रतीक आहे ज्या औरंगजेबाच्या विरोधात संभाजी महाराज लढले शिवाजी महाराज लढले तर त्याला तिथं महाराष्ट्रातच गाडला गेला तो म्हणजे हे आपल्या शौर्याचं प्रतीक आहे मराठ्यांसाठी ती अभिमानाची गोष्ट आहे जर ती कबर तिथून उद्ध्वस्त केली काढून फेकली तर आपण पुढच्या पिढीला काय म्हणून इतिहास सांगणार आहे आमचं हे म्हणणं आहे एक आम्हाला कुणाला काही सांगायचं नाही आमचं एकच म्हणणं आहे की उद्याच्या पिढीला आम्हाला इतिहास दाखवायचा आहे जे ओरिजिनल महाराजांचा इतिहास आहे ज्या संभाजी महाराजांना औरंगजेबाने हाल हाल करून मारलं तो औरंगजेब इथंच गेला इथंच त्याला गाडला गेला महाराष्ट्रात त्याची खुल खुलताबादला कबर आहे म्हणून आम्ही असा बोर्ड आहे की सोलापूर त्या परिसरातील लोकांना पण पर समजायला पाहिजे की सोलापूरातून खुलताबाद किती किलोमीटर आहे आणि तिथं जे महाराजांचं जे जे प्रतीक आहे ते जे आपले तीन राणा ताराबाई तारा राणी तारा राजाराम महाराज संभाजी महाराज शिवाजी महाराज त्याविरोधात तो लढला तो इथंच संपला तिथंच तो काढला गेला महाराष्ट्रामध्ये हे आम्हाला फक्त दाखवायचं आहे हे हे जे पुढच्या पिढ्या दाखवायचं आहे म्हणून आम्ही आतापासूनच हे सगळी जनजागृती करत आहोत इथून तामलवाडीपर्यंत आमचे सोलापूर विभाग येतो इथून ओळ्याला बॅनर असणार आहे ओळ्यातून पुढे तामलवाडीला सुद्धा बॅनर असणार आहे हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात द न्यूज प्लस न्यूज प्लस बरंच काही